अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी. बी. महाजन. भाग 10वा. निरपेक्ष माझी माई. 10 एप्रिल 2012 रोजी नांदगाव, जिल्हा नाशिक येथे जैन धर्मशाळेच्या पटांगणावर माईच्या आत्मकथनाचा कार्यक्रम होता. कार्यक्रमाचे आयोजक फुले जयंती उत्सव समितीचे प्रमुख श्री भास्करराव कदम हे आभार प्रदर्शन करीत असताना श्रोतृवर्गातील एक वयोवृद्ध माता उभी राहिली आणि विनवणी करू लागली की मला थोडंसं बोलायचं आहे. आयोजकांनी तिला विचारपीठावर बोलावलं आणि मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. बहुतेकांचा अंदाज असाच होता की त्या माईच्या सेवाकार्यावर प्रतिक्रिया देतील, आपलं मत मांडतील. पण त्या मातेनं माईक हाती घेऊन बोलायला सुरुवात केली. माझं नाव लीलाबाई वाणी, सेवानिवृत्त शिक्षिका, नांदगावातच राहते. माझ्या पतीचं निधन झालं त्यावेळी माझा मुलगा लहान होता. विधवा असताना नोकरी सांभाळून मुलाला खूप शिकवलं, मोठं केलं. तो आज बँकेत अधिकारी आहे. तो वेल सेटल्ड झाला असून त्याला मुलं बाळही आहेत. तो नोकरीच्या ठिकाणी राहतो. मी मात्र एकटीच नांदगावला असते. मला गावात माई म्हणूनच संबोधतात. मी नांदगावातील एका कॉलनीची माई आहे, पण सौ सिंधुताई विश्वाच्या माई आहेत. या विश्वमातेने हजारो अनाथ मुलांचा सांभाळ केला आहे. ही अनाथ मुलं माईंच्या पोटची नसली तरी माई त्या मुलांसाठी यशोदा मैया बनली. माझी व्यथा वेगळी आहे. माझा मुलगा माझी विचारपूस करीत नाही. या आईच्या वेदना मांडत असताना माईच्या कार्याचा मला सार्थ अभिमान आहे. नांदगावच्या माईपेक्षाही अनाथांची माई आणि आपली माई श्रेष्ठ आहे. म्हणूनच माईच्या सेवाव्रताला मी 1 लाख रुपयांचा चेक अर्पण करीत आहे. माईंनी तो स्वीकारावा. श्रीमती वाणींच्या या वेदनांमुळे अवाक झालेल्या सर्वांनीच त्यांच्या या दातृत्वाबद्दल त्यांचं भरभरून कौतुक केलं. कार्यक्रम संपला आणि आम्ही माझे व्याही चंद्रकांत महाजन यांच्या शांतीबागेतील निवासस्थानी आलो. आमचं जेवण सुरू असतानाच बाळासाहेब मोकळांसोबत श्रीमती वाणी तिथे आल्या. त्या माईला म्हणाल्या, माई, मी माझी प्रॉपर्टी तुमच्या अनाथ आश्रमाला दान करते, पण मला तुमच्या आश्रमात राहू द्या. माईनं उत्तर दिलं, अगं बाई, तुला वारस म्हणून मुलगा आहे. आज जरी तो तुझ्यापासून दूर गेलेला असला तरी माई लेकरांचं नातं अतूट असतं. पुढे त्यालाच मातृत्वाची ओढ लागेल आणि तो तुला शोधत येईल. संयम बाळग. काहीही झालं तरी तू त्याची आई आहेस. एवढी उद्विग्न होऊ नकोस. काळ हेच त्याचं उत्तर आहे. तू आज मला अनाथांसाठी 1 लाख रुपये the less, हेच माझ्यासाठी खूप आहेत. माईनं त्यांना धीर देत आशावादी दृष्टिकोन ठेवण्याचा सल्ला दिला. ही घटना मला खूप काही सांगून गेली. प्रॉपर्टी मिळत असताना माईचा स्वार्थ संधीसाधूपणा जागा झाला नाही.
माईला माईलेकरांची ताटातूट करायची नव्हती. माईनं आयुष्यात केलेली सर्व कामे ही माणसं जोडणारीच आहेत. चिखलदऱ्यात गाय वासरांसाठी दिलेला लढा मला आठवला. बंदिस्त केलेल्या गायींना मोकळं करून वासरांना आपली माय मिळवून दिली. नांदगावच्या प्रसंगातून सुद्धा एका आईला आपल्या मुलापासून दूर करायचं नव्हतं असाच माईचा प्रयत्न दिसून आला. माईचा निस्वार्थीपणा आणि खिलाडूवृत्ती आणखी एका प्रसंगातून अनुभवास आली. 15 ऑगस्ट 2012 रोजी रात्री 9:30 वाजता झी मराठी या वाहिनीवरून हप्ताबंद हा कार्यक्रम प्रक्षेपित झाला होता. सिने कलावंत श्री मकरंद अनासपुरे या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक होते. प्रश्नोत्तराच्या स्वरूपात स्पर्धकांना रक्कम प्रदान केली जाणार होती. माई आणि आणखी दोघीजणी या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेत माईनं बौद्धिक चातुर्य दाखवून 5 लाखांचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. या रकमेचा चेक माईला प्रदान केला जात असताना माईनं श्री मकरंद अनासपुरे यांना सूचित केलं की, बाबा, बक्षिसाची रक्कम 1 लाखानं वाढवून ते 6 लाख रुपये आम्हा 3 स्पर्धकांना समान वाटून द्या. माईची सूचना मान्य झाली. सहभागी झालेल्या तीनही स्पर्धकांना प्रत्येकी 2 लाखांचा चेक देण्यात आला. कार्यक्रमाच्या समारोपात माई म्हणाल्या होती, या दोन्हीही स्पर्धेत जिंकण्यासाठी केलेला अभ्यास, चिंतन, धाडस, प्रयत्नांची पराकाष्ठा आपल्याला विसरून चालणार नाही. त्या स्पर्धकांचंही योगदान तेवढंच मोलाचं आहे. कार्यक्रम रात्री 10:30 वाजता संपला. मी लगेच माईला फोन करून अभिनंदन केलं आणि बक्षीस वितरणात दर्शविलेली उदारता, मनाचा मोठेपणा आणि स्पर्धेतील खिलाडू वृत्ती याबद्दल सलाम केला. माईच्या अशा स्वार्थत्यागाचे अनेक प्रसंग आहेत, कारण निरपेक्षता हाच तर तिचा खरा ठेवा आहे. आजचा भाग एवढाच. पुन्हा भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. आपल्याला हा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.